काळजी तुमच्या आरोग्याची, हमी आमच्या सेवेची असे ब्रीदवाक्य घेऊन अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या व समस्त शिरसगाव आणि आजूबाजूच्या परिसरातील आरोग्यवाहिनी म्हणून जनमानसात ओळख असणाऱ्या डॉक्टर स्वप्नील सोनवणे यांच्या सोनवणे हॉस्पिटलने बुधवार रोजी आपली रुग्णसेवा आता नूतन वास्तूमध्ये सोयीसुविधांमध्ये सुरू केली आहे. सोनवणे हॉस्पिटलने सुरू केलेल्या या सुविधेचा लाभ शिरसगाव व आजूबाजूच्या अनेक रुग्णांना घेता येणार असून याचा अनेक रुग्णांना फायदा होईल असे वक्तव्य या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले प्रमुख उद्घाटक गमणगाव येथील संत नारायणगिरी आश्रमाचे महंत गोपालगिरीजी महाराज यांनी व्यक्त केले व सदर उपक्रमास त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान सोनवणे हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर स्वप्नील सोनवणे हे अनेकांना सुपरिचित आहेत. सेवेला आधुनिक स्वरूप प्रदान करून एक भव्य असे सोयीसुविधांचे अद्ययावत हॉस्पिटल उभारण्याचे त्यांचे स्वप्न आकाराला आले आहे. बुधवारी त्यांच्या हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा पार पडला असून या हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजनयुक्त बेड्सही सुविधा दिली जाणार आहे. शिरसगावसह पंचक्रोशीतील गावातील रुग्णांना योग्य व माफक दरात उपचार तसेच चोवीस तास सेवा देण्याचा संकल्प डॉक्टर सोनवणे दाम्पत्यांनी केला आहे. याबद्दल सामाजिक कार्यकर्त्या ज्योती पाटील यांनी डॉक्टर सोनवणे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.
नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील सोनवणे. शिरसगावमध्ये आजच माझ्या मोठ्या हॉस्पिटलची ओपनिंग झाली. या अगोदरही मी अडीच वर्ष इथं खूप सेवा दिलेली आहे, चोवीस तास सेवा दिलेली आहे. आज इथं मोठ्या दवाखान्यामध्ये आपल्याकडं जवळपास वीस ते पंचवीस बेडची सुविधा उपलब्ध आहे आणि त्याच पद्धतीनं जे मोठे मोठे कन्सल्टंट आहे, एम डी आहे, ती पण सुविधा आपण इथं उपलब्ध करून दिलेली आहे. चोवीस तास सेवा आहे आपली. त्याचप्रमाणे आपल्याकडं इमर्जन्सीमध्ये ॲम्ब्युलन्स, ऑक्सिजन आणि एक्सरेची, ई सी जीची पण सगळी सुविधा आपण केलेली आहे. व्हिजिटिंग डॉक्टरमध्ये आपल्याकडं एम डी मेडिसिन रवींद्र गायकवाड, तसेच एम डी होमिओपॅथी, त्याच्यानंतर एम डी आयुर्वेदिकमध्ये, त्याच्यानंतर ortho, M B B S, M S ortho, ते पण आपल्याकडे डॉक्टर अवेलेबल आहे. ते ऑन कॉल असतील किंवा कुठल्याही डेजला ते आपल्याला अवेलेबल असतील. ही सेवा कोपरगाव, वैजापूर किंवा येवला या शहरात मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मिळते. तीच सेवा आपण इथे गरजू रुग्णांना कमी पैशामध्ये देण्याचा प्रयत्न करत आहोत किंवा कमी पैशामध्ये आपण देण्याचा प्रयत्न करतो.